आदिवासी समुदाय एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात आनंदाने केली कार्तिक एकादशीची समाप्ती. मधुसूदन कोवे. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. आदिवासी समाज निसर्गाच्या सानिध्यात आपलं जीवन जगत असताना सामाजिक आणि धार्मिक परंपरा आपल्या सांस्कृतिक चालीरीतीप्रमाणे आनंदाने पार पाडतोय. ही परंपरा वर्षानुवर्ष चालत असल्याने यावर्षीसुद्धा पोफळणी येथे कार्तिक दहीहंडी समाप्ती कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात सहभागी दहीहंडीचे उद्घाटक म्हणून माननीय मधुसूदन कोवे गुरुजी, अध्यक्ष ग्रामस्वराज्य महामंच यांच्या दहीहंडी फोडण्यात आली. या कार्यक्रमात सहभागी शरद ग्रामपंचायतचे सरपंच माननीय सौ वंदना लिलारे या होत्या, तर सहभागी माननीय कृष्णाजी भोंगाडे, प्रल्हाद काळे अतिथी मान्यवर म्हणून उपस्थित होते. कार्तिक दहीहंडी समाप्तीच्या निमित्ताने माननीय मधुसूदन कोवे गुरुजी यांनी आदिवासी समाज हा निसर्गपूजक आहे, गावगाड्यात चालत असलेल्या रूढी परंपरा वर्षानुवर्ष आनंद उत्सव म्हणून ते मोठ्या प्रमाणात साजरा करतात आणि गावात बोलावलेल्या गावातील प्रतिष्ठित गणमान्य व्यक्तींचा सन्मान करतात. ही आदिवासी समाजाची संस्कृती आहे. गावात बाहेरच्या महिलांची आणि पुरुषांच्या दिंडीला बोलावून सर्वांचा सन्मान गुरुदेव सेवा मंडळ पोफळणीच्या गावातील लोकांनी केला. ही बाब गावकरी ते रावणकरी हे गावकऱ्यांचे आशीर्वाद आहे. म्हणून माननीय मधुसूदन कोवे गुरुजी यांनी गुरुदेव सेवा मंडळाचे आभार मानले. या कार्यक्रमात सहभागी सर्व ग्रामवासी सौ वंदना लिलारे, सरपंच ग्रामपंचायत शरद, माननीय मधुसूदन कोवे गुरुजी, अध्यक्ष ग्रामस्वराज्य महामंच माननीय कृष्णाजी भोंगाडे, दादाराव शिवणकर, संजय पवार, देवदास आडे, शंकर बोचे, लक्ष्मण मलांडे, शंकर गाडेकर, आनंदराव पिंपळे, वसंता चिसाकार, सचिन पिंपळे, देवीदास टेकाम, रघुनाथ मलांडे, सुरेश पिंपळे आणि सर्व गावकरी महिला पुरुष सहभागी झाले होते आणि कार्तिकी दहीहंडी समाप्ती कार्यक्रम यावेळी आनंदाने पार पडला. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.
आत्ती नंगा आत्तीने दयाने ओढतात ती आत्ती समोर.
आत्ती काही चालतं का?
समोर ये, समोर, समोर. बस, बस, बस.
समजो, हे इकडे मागे पाच चार तू.
घेऊन येते. हे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
हा, म्हणणारे तुम्ही इकडे या. ढोलकी इथे या. तुम्ही मागं. ए, काशा, ये रे पुढं.
हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते पंढरपुरात. शाळेमध्ये शिकायला वारकरी संत आले, शाळेमध्ये शिकायला वारकरी संत. अशीच शाळा कुठेच नाही साऱ्या जनतेत. अशीच शाळा कुठेच नाही, अशीच शाळा कुठेच नाही साऱ्या जनतेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विटेवरी कटेवरी, विटेवरी विठ्ठल रखमाई, विटेवरी कटेवरी विठ्ठल रखमाई, विटेवरी कटेवरी विठ्ठल रखमाई. तशीची शाळा कुठेच नाही सारे जनतेत. विठ्ठल रखमाई मास्तर होती शिकवायला शाळेत. विठ्ठल रखमाई मास्तर होती शिकवायला शाळेत. विठ्ठल रखमाई मास्तर होती शिकवायला शाळेत. हरिनामाची शाळा भरली.